Don't touch my skin. Don't touch my skin. Don't touch my body. Don't touch my body.
जर तुमच्यावरती अन्याय होत असेल, तुम्हाला त्रास होत असेल तर आपलं Pune शहर पोलीस दल आणि विशेष करून Damini pathak तुमच्या मदतीला आहे. तुम्ही कधीही कॉल करा, हे Damini pathak आणि Pune शहर पोलीस हे तुमच्यासाठी आहेत आणि ते असतील.
नमस्कार, मी प्रीती माने, NavaRashtraच्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. यामध्ये आपण स्त्री शक्तीचा जागर करतो. विविध माध्यमातून स्त्रियांच्या कार्यालय या माध्यमातून आपण एक सलाम देण्याचा प्रयत्न करत असतो. असाच एक प्रयत्न NavaRashtraकडून केला जातोय. NavaRashtra Navdurga या आपल्या शो मधून आपण समाजामध्ये कार्यरत असणाऱ्या विविध स्त्रियांचा माहिती जाणून घेतोय, त्यांच्याकडून त्यांचा संघर्ष जाणून घेत आहोत. या निमित्ताने आज आपल्यासोबत Pune शहर पोलिसांच्या दामिनी पथकातील सोनाली हिंगे आहेत. यांनी दामिनी पथकातून पुण्यातील महिलांना संरक्षण देण्याचे एक महत्त्वपूर्ण काम केले. आज रसातळातील महिलांना Damini pathak हे एक मदतीचा आश्वासक हात वाटतोय. तर आज आपल्यासोबत सोनाली मॅम आहेत, त्यांच्याकडून या कार्याचा आपण एक आढावा घेऊयात. सोनाली मॅम, तुमचं स्वागत आहे NavaRashtraमध्ये.
Thank you.
सुरुवातीला तर नवरात्रीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा.
तुम्हालाही आमच्या पूर्ण दामिनी पथकाकडून आणि Pune शहर पोलीस दलातर्फे सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला म्हटलं की एक सुरक्षा हा त्या मानाने आला आणि दामिनी पथकाकडून ही सुरक्षा जी आहे ती पुरवली जाते. अगदी किशोरवयीन मुलांपासून मुलींपासून ही सगळ्यांना सुरक्षा दिली जाते, ते कार्य केलं जात आहे. तर हे कार्य अगदी रसातळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोनाली अतिशय उत्कृष्टपणे याचं कार्य करतायत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की Damini pathak हे कशा पद्धतीने काम करतात.
निश्चितच मला दामिनी पथकाविषयी माहिती सांगायला फार आवडेल. आपल्या Pune शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन आहेत, झोन पाच आहेत आणि प्रत्येक झोनच्या अंडर एक सहा सात पोलीस स्टेशन येतात. प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत दोन दामिनी मार्शल ह्या काम करतात. अगदी त्याला वेळ सुद्धा नाहीये की आम्ही नऊ ते नऊ ड्युटी केली पाहिजे. जेव्हा जेव्हा आम्हाला कॉल लागतील तेव्हा तेव्हा आम्ही कॉल पॉइंटला पोहोचतो आणि संबंधित ज्या काही महिला आहेत, मुली आहेत त्यांना मदत करतो. त्या काही अडचणीत असेल त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे दामिनी पथकातर्फे केलं जातं. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आमचे जे सी पी सर होते अगोदरचे, त्यांनी आमचे ऑलरेडी नंबर हे गुगलवरती टाकलेले आहेत. त्यामुळे जर समर्थ पोलीस स्टेशन टाकलं तर समर्थ पोलीस स्टेशनच्या दामिनी मार्शलचं नाव आणि तिचा मोबाईल नंबर तुम्हाला मिळणार. शिवाजीनगर पोलीस स्टेशन टाकलं तर शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या दामिनी मार्शलचं नाव आणि तिचा मोबाईल नंबर हा तुम्हाला मिळणार. म्हणजे इतकी सुविधा की ज्या मुली एकशे बाराला वरती कॉल करू शकत नाही, कारण एकशे बारा नंबर जो आहे तो ऑल ओव्हर इंडिया चालतो.
त्यामुळे कधी कधी कॉल एंगेज लागतात आणि बऱ्याच मुलींना असं वाटतं की तो मोबाईल खूप बिझी लागतो किंवा फोन लागत नाही, तर ह्या मुली आम्हाला डायरेक्ट कॉल करू शकतात. त्यांच्यापर्यंत आम्ही विदिन दहा मिनिटाच्या आत त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि त्यांना एक चांगल्या प्रकारे मदत केली जाते.
मुलींना विविध जे प्रॉब्लेम्स येतात त्यामध्ये किशोरवयीन मुलींचं प्रमाण जास्त आहे. Pune शहरामध्ये विविध शहरातून, गावातून मुली येत असतात आणि या सर्व मुलींना एक सुरक्षा देण्याचं काम दामिनी पथकाकडून केलं जातंय. तुम्ही समाजाच्या रसातळात हे काम करता, विविध शाळा कॉलेजेसला भेट देता, तर तुमचा त्यामध्ये काय अनुभव तुम्हाला आतापर्यंत आलेला आहे? अशा कोणत्या आहेत की जिथे केसेस आहेत जिथे तुम्हाला असं एक फील झालं की एक महिला म्हणून तुम्ही एका मुलीला आणि एका महिलेला वाचवू शकला आहात, तिची व्यथा जाणून घेऊ शकलात?
नक्कीच असे रोज आम्हाला अनुभव येत असतात, पण आमची फर्स्ट प्रायोरिटी जी आहे ती शाळा कॉलेजेस आहे, कारण की पहिलं प्राधान्य आहे ते आम्ही शाळेला आणि कॉलेजेसला देतो. आमच्या वारंवार भेटी भेटी असतात की रोज सकाळी अगदी नऊला, काही शाळेंचे टायमिंग दहा अकरा असे प्रत्येक शाळेचा टायमिंग हा वेगवेगळा असतो. त्या शाळेच्या टायमिंगनुसार आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जातो, कार्यशाळेचं आयोजन करतो. त्या कार्यशाळेमध्ये गुड टच बॅड टच असेल, त्यानंतर मुलींना संरक्षणाबाबतीत काही धडे असतील ते दिले जातात. त्यानंतर प्रॅक्टिकली त्यांना शिकवलं जातं. जर एखाद्या व्यक्तीने तुमच्यावरती जर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस तुम्ही स्वतःला सुरक्षित कसं ठेवू शकता किंवा त्या गोष्टींना तुम्ही विरोध कसा करू शकता, त्या बाबत त्या बाबतीत आपण प्रात्यक्षिक पण देतो मुलींना. आणि ह्या गोष्टी आम्ही त्यांच्याशी एकदम बहीण दीदी या नात्याने बोलतो, त्यामुळे त्या मुली खूप फास्टली आमच्याजवळ ओपन अप होतात. अगदी दामिनी पथकाचं जर सांगायचं झालं तर अगदी शिशु गटापासून ते वृद्धांपर्यंत, म्हणजे म्हटलं जातं की अगदी लहान मुला मुलींपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हे दामिनी पथक काम करतं. त्यामुळे यांच्यासाठी मदतीसाठी दामिनी पथक हे नेहमी तत्पर आहे. तुम्ही मला विचारलं की काय अनुभव आहेत का मॅडम, रोजचेच अनुभव असतात आम्हाला. त्यातला एक अनुभव सांगेल की आता जी नुकतीच एक घटना घडली, मुलगी अत्यंत हुशार होती शाळेतली आणि टॉपर त्या शाळेचे. तिचे आई बाबा पण एक चांगल्या फॅमिलीतून बिलोंग करतात. ते दोन्ही जॉबला, पण त्यांच्यामध्ये काही कौटुंबिक वाद असतील, त्या वादामुळे त्यांनी कुठेतरी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला होता आणि गेले तीन सहा महिन्यापासून ते वेगळे राहत होते. आणि ती मुलगी फक्त त्या टेन्शनमध्ये होती. तिला आई बाबाही हवे होते, कारण ती तिच्या बाबांकडे राहत होती, तिची आई तिच्या सोबत नव्हती, पण तिला दोन्ही हवे होते, त्यामुळे तिचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. मग मी शाळेत आम्ही ज्यावेळेस दामिनी जातो तर आमचे मोबाईल नंबर हे प्रत्येक मुलीकडे असतात. तुम्ही म्हणजे कधीही गेलात आणि कधी कोणाची नोटबुक पाहिली तर त्या नोटबुकच्या लास्ट पेजवरती तुम्हाला दामिनी मार्शलचं नाव आणि मोबाईल नंबर हा हमखास प्रत्येक मुलीच्या नोटबुकमध्ये मिळणार. मग त्यावेळेस त्या मुलीने मला कॉल केला की मॅडम मला तुमच्या मदतीची गरज आहे आणि रडायला लागले. म्हटलं हिला नक्कीच काहीतरी हेल्प लागत असणार. मग तिला विचारलं तू आता सध्या कुठे आहेस, तर तिने मला मेट्रो स्टेशन ठिकाण सांगितलं. मी तात्काळ तिच्यापर्यंत पोहोचली.
ती मुलीने मला जसं पाहिलं तसं पूर्ण मिठी मारली आणि मोठमोठ्याने रडायला लागली. तिला म्हटलं मी तुझ्या सोबत आहे, काय असेल ते तू मला सगळं सांग. मग मी प्रिन्सिपलशी कॉन्टॅक्ट केला. प्रिन्सिपलने आम्हाला शाळेत बोलवलं. आपण तिच्या आईबाबांना बोलावून घेतलं आणि त्या आईबाबांना तेव्हा कुठेतरी वाटलं की, आणि दोन्ही आईबाबांना ते मूल खूप प्रिय होतं. मग त्यांनी आमची जी चर्चा झाली, आम्ही सगळे इमोशनल झालो त्यामध्ये. मग त्यांनी माझ्यासमोरच त्यांच्या ॲडव्होकेटला कॉल केला आणि सांगितलं की काय प्रोसेस आहे का, की ही जी काय लास्ट डेट आहे आम्हाला हे थांबवायचं आहे, आम्हाला डिवोर्स घ्यायचा नाही. म्हणजे एक कुटुंब एकत्र आणलं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मुलीच्या डोक्यात काय विचार चालू होते की आई बाबा नाही आहेत, शिकायचं पण नाही आता आणि स्वतःला कुठेतरी संपवायचं, असं त्याच्या कंटिन्यू त्या मुलीच्या डोक्यात ते विचार होते. आपण तिला एकदम त्यातून बाहेर काढलं आणि म्हणजे जे स्टार्टिंग काही दुःखाची झाली ती एंड सुखदायक झाला. त्यामुळे मला त्या गोष्टींचे खूप हे वाटतं.
नक्कीच आज आपण Pune शहरामध्ये बघतो दामिनी पथकाकडून अनेक ज्या मुलींच्या आहेत प्रॉब्लेम आहेत किंवा त्यांचे जे काही त्यांना एक मिठी, प्रेमाची मिठी, जसं त्यांनी सांगितलं की त्या बघितल्यानंतर त्या मुलीला रडू आलं, तर ही कुठेतरी आधाराची आणि एक मायेच्या उभेची गरज असते आणि ती दामिनी पथकाकडून निश्चित केली जात आहे. पुण्यातील पथका पुण्यामध्ये Pune शहर पोलिसांकडून हे Damini pathak कार्यरत आहे. पण याची जी काही कौतुक आहे हे अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा केलंय आणि अगदी म्हणजे आता आपण उल्लेख केला की किशोरवयीन मुलींना आपण याबद्दल तुम्ही सांगत आहात, पण यामध्ये लहान मुलांना सुद्धा याबाबत जे आहे आजकालचं जे युग आहे ते पाहता तुम्ही त्यांना सुद्धा स्वरक्षणाचे धडे देता, तर मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं होतं, तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
ऍक्च्युली जी घटना मी आता सांगितली ती सर्व स्तरांमधून सर्वांपर्यंत पोहोचली त्यावेळेस, आणि कुठेतरी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपलं कौतुक करतात आहेत आणि ते शाबासकीची थाप देतात आहेत. त्यावेळेस अजून काम करण्या काम करण्यासाठी जो उत्साह येतो तो खरंच खूप वेगळा असतो. कारण की ज्यावेळेस आम्ही रोज सकाळी आमची जी ड्युटी स्टार्ट होते नऊ ते नऊ, पण आम्ही नऊ ते नऊ नाही ठेवत, कारण आम्हाला कॉल सातला येतात, आठला येतात, कधी कधी सहा वाजताही सकाळचे कॉल असतात आम्हाला. आत्ता दोन दिवसापूर्वीची घडलेली घटना, एक मुलगी लोहगाव ते कात्रज प्रवास करत होती आणि कंट्रोलने तो मला कॉल दिला होता की त्या मुलीला तुमची आवश्यकता आहे. तिने एकशे बाराला कॉल केला. आता ती लोहगाव ते कात्रज करते, पण दामिनी शिवाजीनगरला कॉल लागला. आपण सदर मुलीला कॉन्टॅक्ट केला, ती मुलगी येरवडा बस स्टॉपला होती. तेव्हा मी संगमवाडीपर्यंत गेले, माझी हद्द नसताना पण मी तिथपर्यंत गेले. मग तिला मी ताब्यात घेतला आणि जो काही मुलगा तो तिला त्रास देत होता, पाठलाग करत होता, आपण सदर मुलाला मार्शलच्या मदतीने ताब्यात घेतलं आणि स्वारगेट पोलीस स्टेशनला पण त्याला नेलं.
नक्कीच मुलींसाठी म्हणजे अगदी प्रवासापासून त्यांनी उल्लेख केला की कुठलीही वेळ यामध्ये नाहीये, कुठलाही दिवस त्यासाठी नाहीये, सणवार असू दे, आता गणेशोत्सव विसर्जन असू दे, यामध्ये Damini pathak जे आहे ते पूर्ण पूर्णपणे कार्यरत होतं.
समाजातील ह्या पूर्ण स्त्रियांना म्हणजे कुठल्याही वयोगटातील असेल, अगदी वृद्धांना सुद्धा महिलांना त्रास होतो, विविध पद्धतीने होतो. तो मानसिक त्रास अगदी मनापासून समजून घेत त्यांना एक ऊब देण्याचं जे काम आहे ते दामिनी पथकाकडून केलं जात आहे. त्यांना स्वरक्षणाचे धडे दिले जात आहेत. समाजामध्ये आज म्हटलं जातं की महिला सुरक्षित आहेत किंवा महिला एक वर गेलेल्या आहेत, पुढे पदांवर काम करतायत, शिक्षणाने मोठ्या झाल्या, पण तुम्ही समाजामध्ये काम करता आणि तुम्हाला हे वेगवेगळे अनुभव येतात तेव्हा तुम्हाला लक्षात येत असेल की अजूनही महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत किंवा त्यांचा आवाज अजून कुठेतरी बाहेर आलेला नाहीये. तर आजकाल समाजामध्ये जी महिलांची खरी परिस्थिती आहे तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की महिलांची खरी परिस्थिती नेमकी कशी आहे?
मॅडम, मी तर Pune शहरामध्ये काम करते, त्यामुळे प्रथम Pune शहराबद्दल सांगेल की आपलं Pune खरंच खूप सुरक्षित आहे. म्हणजे मी असं म्हणणार नाही की कुठलं शहर हे असुरक्षित आहे, प्रत्येक शहर हे सुरक्षित आहे. फक्त महिलांनी ज्या काही आपल्या गोष्टी आहेत किंवा आपल्याला जर त्रास होत असेल तर त्या गोष्टी पूर्ण मनामध्ये ठेवून किंवा खचून न जाता किंवा स्वतःला त्रास करून न दे घेता थांबलं नाही पाहिजे. त्यांनी पोलिसांकडे आलं पाहिजे, कारण पोलीस हे एक मित्र म्हणूनच त्यांच्याशी वावरत असतात. तुम्ही पोलिसांकडे या, पोलिसांपर्यंत जायचं नसेल तर एकशे बारा नंबर आहे तुमच्यासाठी की जो सदैव चोवीस तास तुमच्यासाठी तत्पर आहे. एकशे बारालाही तुम्हाला कॉल करता नाही आला तर तुम्ही दामिनी मार्शलशी कॉन्टॅक्ट करा, कारण की दामिनी मार्शलशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर म्हणजे माझ्या अनुभवातून तरी त्यांचे प्रॉब्लेम मॅडम खूप सॉल्व्ह होतात. आम्ही असे बरेचसे कुटुंब आहेत की जे एकत्र आणलेले आहेत किंवा ज्या काही मुली आहेत ज्या घर सोडून चालल्या होत्या त्याही मुलींना त्यांच्या जे काही डोक्यामध्ये विचार चाललेले असतात, आपल्याला हे नाही करायचं, आपल्याला घरचे रागवलेत, मग आपण घर सोडून जाऊयात वगैरे, तर त्यांना आम्ही त्या गोष्टींची जाणीव करून दिली. आज त्या मुली एकदम व्यवस्थित अभ्यास करतात आहेत, फॅमिली सोबत छान राहतात आहेत. दामिनी मार्शलने आतापर्यंत त्यांना खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. तर मी महिलांना फक्त एकच आव्हान करेल की जर तुमच्यावरती अन्याय होत असेल, तुम्हाला त्रास होत असेल तर आपलं Pune शहर पोलीस दल आणि विशेष करून Damini pathak तुमच्या मदतीला आहे. तुम्ही कधीही कॉल करा, हे Damini pathak आणि Pune शहर पोलीस हे तुमच्यासाठी आहेत आणि ते असतील.
नक्की चोवीस तास जी सेवा दिली जाते दामिनी पथकाकडून अगदी मायेने ही केल्या जाते, म्हणजे एक कर्तव्य म्हणून नाही पण कर्तव्याबरोबरच सीमा ओलांडून त्यांनी मगाशीही उल्लेख केला की त्यांची ती सीमा नव्हती पण त्याही बाहेर त्यांनी जाऊन ती मदत केली. आज Pune शहरामध्ये अशा अनेक मुली आहेत ज्यांनी दामिनी पथकाची मदत घेतली. ती एक त्यांचा मदतीचा हात, त्यांचा तो गोड संवाद मुलींचे आयुष्य जे आहे ते सुधरवतो आहे, सावरतो आहे. त्यांनी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे त्यांनी पुण्यातील अशा एका महिले मुलीचा जीव वाचवला किंवा तिला अशी मदत केली. आज ती एका टीव्ही माध्यमाची जी आहे त्याच्यात शो जिंकलेली आहे, ती विनर त्याची ठरली आणि पण तिला वाचवण्याचं काम किंवा तिला ते ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दामिनी मार्शलनी केलंय. विविध माध्यमातून ते हे प्रयत्न करत आहेत. NavaRashtraच्या माध्यमातून आम्हीही तुम्हाला हे आवाहन करू की कुठल्याही महिलेला तुम्हाला जर कोणता त्रास होत असेल तर नक्कीच दामिनी मार्शल आपल्यासाठी कायम कार्यरत आहे आणि नक्कीच सोनाली मॅम ह्या मायेनेच म्हणजे आम्ही पुण्यामध्ये जिथे आहे तिथे नक्कीच त्यांचं आज नाव Pune शहरामध्ये खूप आहे आणि त्यांनी खूप मुलींना त्यांचे आयुष्य पुन्हा एकदा मार्गी लावून दिली आहे. त्यांनी सुद्धा वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा अनेक अनुभव घेतलेत. आता आपल्याला त्या युनिफॉर्म मध्ये जरी अशा दिसत असल्या आणि त्या इतक्या कार्यरत असल्या तरी त्या विविध त्यांची हौस आणि आवड जपताना बघ आपल्याला दिसून येतात. तर तुम्ही काय सांगाल की तुम्ही एक संदेश देण्याचं काम केलं, एक शॉर्ट फिल्म मध्ये काम केलं आहे, तुम्ही एक विनर आहात फॉर्मॅटच्या आणि तुम्ही एक राष्ट्रीय कबड्डी प्लेअर सुद्धा आहात. तर ही सगळी जी आवड आहे पोलीस कार्यरत असताना ती तुम्ही कशी जपताय आणि एक मुलींना संदेश काय द्याल की आवड कशी जपाल?
नक्कीच सांगेल. जर पोलीस दलाचा विचार केला तर कधी कधी आमची ड्युटी गणपती उत्सव असेल किंवा Navaratri उत्सव, कधी कधी बहात्तर तासाच्या वरती बंदोबस्त जातो किंवा ड्युटी जाते. पण हे करताना कुठेही कंटाळा नसतो. का नसतो की आपण सकाळी उठल्यापासून जी पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपण दिवसाची सुरुवात करतो ते एंडपर्यंत, म्हणजे दिवसाचा शेवट जो आपण झोपेने करतो, तर जी ऊर्जा मिळते, जी पॉझिटिव्ह ऊर्जा असते ती चांगल्या विचारांची असते. आणि मला वैयक्तिक महिलांना सांगावं असं वाटेल की आपण आयुष्यातला प्रत्येक सेकंद जगला पाहिजे. आणि म्हणजे तुम्हाला, मला किंवा समोरच्याला आपल्या आयुष्यातले पाच मिनिटंही आपल्याला माहिती नाहीत की आपण कुठे असू. पण मला महिलांना एवढंच सांगायचंय की प्रत्येक आयुष्यातला सेकंद जगा प्रत्येक. आणि बरेचसे असतात की निगेटिव्ह विचार करतात, पॉझिटिव्ह विचार करतात, पण जे पॉझिटिव्ह विचार करतात त्यांच्या सोबत राहा, त्या वातावरणात राहा की तुम्ही आपोआप पॉझिटिव्ह व्हाल आणि स्वतःची आवड जपा. माझं जर सांगायचं झालं तर मला वर्कआउटची फार आवड आहे की मी सकाळी उठले की माझं फिजिकल फिटनेस मी तो जपतेस, आजपर्यंत जपतेय. दुसरी गोष्ट म्हणजे मला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळवायला आवडतो आणि दुसऱ्यांना द्यायला आवडतो, त्यामुळे मी तो स्वतः जपतेय, दुसऱ्यांना पण देतेय. आणि क्राऊन तर मी जिंकलेलीच आहे. दोन हजार तेवीसला मी आयकॉन इंडियाची विनर आहे. आणि आता जी आपली महाराष्ट्र शासनाची जी मूवी झाली महिला सुरक्षिता म्हणून, तर आमच्या त्या मूवीला सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. आणि मला हे सांगताना तुम्हाला खरंच खूप छान वाटते की ती मूवी प्रत्येक मुलींपर्यंत पोहोचली आणि आपण जेवढ्या शाळा आहेत ऑल महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळे शाळेमध्ये ती मूवी आपण दाखवलेली आहे. आणि त्या माध्यमातून प्रत्येक मुलींना कळले की वेळेला आपण कोणाची मदत घेतली पाहिजे आणि आपल्यासाठी कोण पटकन येऊ शकतं, तर त्या मूवीच्या माध्यमातून ते काम झालेलं आहे.
नक्कीच आपल्याला म्हणजे प्रत्येकाला आई वडिलांचा एक आधार असतो. मुलीचे, किशोरवयीन मुलीचे, वयात येणाऱ्या मुलींचे अनेक मनस्थिती असते, विविध प्रश्नातून त्या जात असतात. आई वडील, मित्र मैत्रिणी, नातेवाईक अनेक जण समोर असतात, पण प्रत्येक वेळेस एक अशी व्यक्ती हवी असते जी आपल्याला समजून घेईल. Pune शहराचं हे जे Damini pathak आहे आज तीच भूमिका मला वाटतं निभावत आहे. प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये हे जे काही तिला प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा तिला असं वाटतंय की आता आयुष्य संपलं, पण तिला आयुष्याची एक नवीन भरारी जी आहे ती दामिनी पथकाच्या माध्यमातून दिली जाते.
आणि तुम्हालाही अगदी प्रेक्षकांनाही हे आवाहन करेन मी की कोणताही अगदी प्रश्न असेल महिलां सुरक्षेच्या बाबतीत तर त्याबाबत तुम्ही दामिनी पथकाशी संपर्क साधू शकता आणि नक्कीच तुम्हाला Damini pathak एक नवीन आयुष्य देण्यासाठी सतत कार्यरत असतं. त्यांचे अगदी मनापासून यासाठी प्रयत्न असतात आणि चोवीस तास ते हे कार्य करत असतात. Navaratri च्या माध्यमातून आपण आज त्यांच्यापर्यंत पोहोचलो, त्यांचं कार्य जाणून घेतलं, त्यांची यामागची धडपड आपण जाणून घेतली. तुम्हालाही काही वाटलं तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधा हेच सांगेल. तुर्तास धन्यवाद. Navaratri निमित्त Navaratri च्या निमित्ताने आपण हा त्यांचा प्रवास जाणून घेतला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि NavaRashtraच्या युट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.